नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरं प्रेमाची 5 लक्षणं कोणती आहेत ते आपण पाहून घेणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जाणून घेऊया खरं प्रेमाची 5 लक्षणे. प्रेम हा शब्दच इतका जादू आहे ना की तो ऐकताच आपण प्रेमाच्या दुनियेत हरवून जातो आणि आपल्या आयुष्यात ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो त्या व्यक्तीची गोड आठवण करून देतो. मित्रांनो, प्रेम हे सुखाचे घर आहे आणि प्रेमाचा खरा अर्थ जीवन आहे. ज्याला समजलं त्याचं जीवन यशस्वी झालं. प्रत्येकालाच आयुष्यात खरं प्रेम हवं असतं, पण हे खरं प्रेम ओळखायचं कसं? त्याची 5 लक्षणे तुम्हाला खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीमध्ये नक्की आढळतील. नंबर 1, प्रामाणिकपणा. खरं प्रेम करणारी ही व्यक्ती प्रामाणिक असते. तुमच्यापासून ती कोणत्याही गोष्टी लपवून ठेवत नाही. मित्रांनो, त्यांचं प्रेम शुद्ध असतं, त्यात त्याग समर्पणाची भावना असते, जे आहे ते स्पष्ट बोलण्याची तयारी असते. खरं प्रेम करणारी व्यक्ती कधीही तुम्हाला फसवत नाही, तुमच्या विश्वासाचा गैरफायदा घेत नाही. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुम्हाला समजून घेऊन तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. विश्वास. खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्हाला ती व्यक्ती नेहमीच समजून घेत असते. कधीही तुमच्या विश्वासाला तडा जाईल असे ती वागत नाही. इतर सर्व लोकांच्या विरोधात इतर सर्व लोक तुमच्या विरोधात गेले तरी खरं प्रेम करणारी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत तुमची बाजू घेते, तुमचे मत विचारात समजून घेते. तुम्हाला ती स्वतःच्या विश्वासात घेऊन तुमच्या चुकीच्या गोष्टींची तुम्हाला ती जाणीव करून देते, पूर्ण पाठिंब्याने तुमची साथ देते. ज्या नात्यातील विश्वासाचा धागा मजबूत असेल ना, तेच नातं ते आणि तिथेच खरं प्रेम असतं. नंबर 3, आदर. मित्रांनो, ज्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं प्रेम असेल ती व्यक्ती नेहमीच तुमचा आदर करेल. तुमची मतं, तुमचे विचार, तुमच्या इच्छा, तुमच्या आकांक्षा जाणून घेईल, त्यांना समजून घेईल, छोट्या मोठ्या गोष्टींमधील तुमचं मत विचारात घेईल आणि तुमचे मन कधी दुखावणार नाही. प्रत्येक वेळी तुम्हाला ती समजून घेण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्या मतांचा नक्कीच ती आदर करेल. नंबर 4, कोणत्याही संकटात. मित्रांनो, कोणत्याही नात्यात पुरेसा संवाद असणं खूप गरजेचं आहे. संवाद कमी झाल्यास गैरसमज होण्याची शक्यता असते. खरं प्रेम करणारी व्यक्ती दिवसातून काही वेळ का होईना पण तुमच्याशी संवाद साधते आणि त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घडामोडी, त्यांचे विचार, आवडीनिवडी तसेच तुमच्याविषयी जास्तीत जास्त जाणून घेण्याचा प्रयत्न करेल. ती तुमच्याशी तुमच्या नात्यांविषयी, तुमच्या भविष्याविषयी योजना, प्लॅन्स डिस्कस करेल आणि जर त्या नात्यात तुमचं मत देखील विचारात घेईल. नंबर 5, प्रेम व काळजी. खरे प्रेम करणारी व्यक्ती मनापासून तुमच्यावर प्रेम करेल आणि ते त्यांच्या कर्तृत्वातही दिसेल. तुमच्या आवडीनिवडी समजून तुम्हाला नेहमी खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला नेहमी आनंद देण्याचा ती प्रयत्न करेल. तुमच्या सुखात आनंदात खुश असेल. ती तुमची काळजी घेईल, तुमचं मन जपण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला त्रास होईल, दुःख होईल अशा गोष्टींपासून तुम्हाला ती दूर ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर ही होती खरं प्रेम करणाऱ्या व्यक्तीची 5 लक्षणे. मित्रांनो, जर तुम्हाला जरी ही लक्षणे आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असाच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करता आहात आणि करत राहा. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार.